डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण लिटरेचर आपण त्या पद्धतीचं वाचलं आणि नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याद्वारा काय आपल्याला सांगायचं होतं ते आपण ध्यानी घेतलं. आपल्या असं लक्षात आलं माझ्या मित्रांनो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे सांगायचं होतं की या समाजाचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर या देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मागास बहुजन समाजाच्या चळवळीची टोलेजंग इमारत उभी केली पाहिजे आणि त्या इमारतीच्या आधारावर मग आपण विविध चळवळी राबवून या समाजाचा विकास कसा होईल याचा ध्यास घेतला पाहिजे. मग आपण संपूर्णपणे त्याच्यावर विचार केला आणि मग आपल्या डोक्यात आलंय की आपण अकोला जिल्ह्याच्या अकोला शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेच्या आधारे या गोरगरीब समाजाची टोलेजंग इमारत आपण बांधली पाहिजे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान नावाची असणारी संस्था जी हिस्टॉरिकल होईल ते आपण निर्माण करावी असं आपण त्यावेळेस डिसाईड केलेलं होतं आणि त्या आधारे आपण कामाला प्रारंभ केलेला आहे.